मित्रांनो, आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय PSI, police उपनिरीक्षक, police sub inspector. आपल्याला आता येणारी 2024ची परीक्षा आणि पुढची 2025ची परीक्षा याला फोकस करायचं आहे. यापूर्वी मी या विषयावर बोललो होतो, आपला व्हिडिओ खूप सारा व्हायरल झाला, 3-4 लाख विद्यार्थ्यांनी पाहिला होता. मात्र काही बदल झालेले आहे, मैदानीमध्ये बदल झालेले आहे, सिलेबसमध्ये बदल झाले. मी जो व्हिडिओ बनवला त्याच्यानंतर एक्झाम पॅटर्नमध्ये काही लहानसे बदल या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. वयोमर्यादेमध्ये बदल झाले 2023च्या आणि आधीच्या जाहिराती जर बघितल्या तुम्ही तर ते बदल आहेत. पात्रता या ठिकाणी तुमच्यासाठी महत्वाची आहे. सगळं आपल्याला बघायची. जे नवीन विद्यार्थी आहे ना, ज्यांना आता येणारी जाहिरात टार्गेट करायची आहे त्यांच्यासाठी, आणि 2025 मधले ज्यांना प्री मेन्स, याच्यात सगळं घेणार आहे मी. याच्यात सिलेबस सुद्धा मी घेणार आहे प्री मेन्सचा, याच्यामध्ये वयोमर्यादा मी घेणार आहे, बदललेलं ग्राउंड घेणार आहे आणि कशा पद्धतीने तयारी करायची तुम्हाला आतापासून ते सुद्धा मी सांगणार आहे. शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, सेव्ह करून ठेवा, आपल्या मित्रांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, abhyas katta ॲप्लिकेशन डाउनलोड करून ठेवा. या ठिकाणी तुम्हाला याच्याबद्दल अतिरिक्त माहिती भेटेल. या ॲपवर तुम्हाला या परीक्षेची तयारी करता येईल. हा नंबर 9673708085 आहे. काही अतिरिक्त अडचणी असतील, तुम्हाला ऍडमिशन्स घ्यायचे असतील तर या नंबरला तुम्हाला कॉन्टॅक्ट करता येईल. बघा, पहिला मुद्दा, ही परीक्षा घेतं कोण? सगळ्यात बेसिक प्रश्न एकदम नव्या विद्यार्थ्यांसाठी. ही परीक्षा घेतंय महाराष्ट्र लोकसेवा आयोग. महाराष्ट्र शासनाचा एक स्वतंत्र आयोग आहे, ज्याचं मुख्यालय मुंबई या ठिकाणी आहे, ज्याची वेबसाईट mpsc.gov.in ही आहे, ज्याचे फॉर्म भरण्यासाठी mpsconline.gov.in या वेबसाईटवर आम्हाला जावं लागतं. आणि आम्ही जी PSI परीक्षा देतो ना, ती कंबाईन परीक्षा होते, म्हणजे संयुक्तपणे ती पूर्व परीक्षा होते. आणि तो अराजपत्रित स्वरूपाचा जो पेपर पद आहे ते अराजपत्रित म्हणजेच नॉन गॅजेटेड. दरवर्षी जे गॅजेटमध्ये अधिकाऱ्यांची नावे प्रसिद्ध होतात ना, ते असतात गॅजेटेड ऑफिसर. जे होत नाही ते असतात अराजपत्रित. हा, पण याचं पुढचं प्रमोशन जे असतं ना, API, PSI to API, ते प्रमोशन मात्र गॅजेटेड असतं, हे लक्षात ठेवा. तुम्हाला पोलीस स्टेशनचं इन्चार्ज पद सुद्धा त्या ठिकाणी भेटू शकतं, तेही तुम्हाला माहीत असलं पाहिजे. आता महाराष्ट्र अराजपत्रित गट ब आणि क सेवा संयुक्त पूर्व परीक्षा, याच्यामध्ये 10-12 वेगवेगळे पदं आहेत. गट क चे आहे, जसं तुम्ही STIचं पद असेल, ASOचं पद असेल, लिपिक टंकलेखकचं पद असेल, ते सगळे पदं या पूर्वपरीक्षेतून भरली जातात. जसं सहाय्यक कक्ष अधिकारी तुम्ही म्हणतायत, राज्य कर निरीक्षक म्हणतायत, आपलं पोलीस उपनिरीक्षक पद आहे. विभाग म्हणाल तर गृह विभागाअंतर्गत हे पद आहे. आणि यांची वेतन श्रेणी म्हणाल तर S14 रुपये 38,600 ते 1,22,800 या ठिकाणी, प्लस महागाई भत्ता आणि इतर भत्ते याच्यामध्ये भेटतात. एक जनरल 100, 150, 200, 400 अशा जागा या ठिकाणी निघतात. आता मागच्या जाहिरातीमध्ये 159 जागा होत्या. पुढचा मुद्दा जो आहे या ठिकाणी तो म्हणजे तुम्हाला वेगवेगळ्या घटकांना आरक्षण सुद्धा या ठिकाणी असतं. अनाथांना आरक्षण असतं, माजी सैनिकांना, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, पदवीधर यांना आरक्षण असतं. पुढचा मुद्दा सगळ्यात महत्वाचा आहे, पात्रता एकतर भारतीय नागरिक असावा आणि सगळ्यात महत्वाचं वयोमर्यादा काय म्हणते.
वयोमर्यादा तुम्हाला या ठिकाणी महत्वाची आहे. बघा आता ही लास्ट मधली जी जाहिरात आहे 2023ची जाहिरात, ती आपण फॉलो करतोय. त्याच्यातले काही मुद्दे आपल्याला या ठिकाणी उचलावे लागलेले आहेत. इथे जर बघितलं जे सर्व प्रवर्ग जे आहेत त्यांच्यासाठी तुम्ही जर बघितलं किमान एक 18-19 वर्ष म्हणजे तुमचं एकतर पदवी झालेली असावी, म्हणजे किमानला काही महत्व नाहीये. तुमचं ग्रॅज्युएशन जे आहे एवढ्या वयाच्या आतमध्ये कंप्लीट होतच नाही. जे कमाल वयोमर्यादा आहे अमागासांसाठी 38 आहे, मागासवर्गीय अनाथ दुर्बल घटकांसाठी 43 आहे. आता याच्यात पुन्हा बदल या STI जे आहे त्यांच्यासाठी ही 38-43 आहे, PSI साठी मात्र ही 31-24-34 आहे. सगळ्यात महत्वाचं तुम्हाला फोकस इथे करायचं आहे, PSI साठीची वयोमर्यादा कमी आहे. इतर सगळ्या परीक्षांना जे इतर तुम्ही तांत्रिक सहाय्यक, हे टॅक्स असिस्टंट, लिपिक टंकलेखक, दुय्यम निरीक्षक, दुय्यम निबंधक सगळ्यांना 38 वर्षे ओपनसाठी, फक्त PSI ला 31 वर्षे, इतर सगळ्यांना 43 आहे, फक्त PSI ला 34 आहे. थोडंसं लक्ष देण्याची गरज इथे. हा, याच्यामध्ये जे खेळाडू आहेत यांना 36 आहे, इतरांना सुद्धा 36 आहे, इतर सगळ्या ठिकाणी 43 43 आहे. तो एक मुद्दा लक्षात घ्यावा लागेल या ठिकाणी. आता पुढे आरक्षण वेगवेगळे आहेत, त्या ठिकाणी त्यांना वयोमर्यादेमध्ये काही सूट आपल्याला या ठिकाणी दिसून येतात. 36 36 हे फायनल झालंय. पुढे दिव्यांग या ठिकाणी चालत नाही. प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त यांना 45 45 वयोमर्यादा आहे आणि अंशकालीन पदवीधरांना 55 या ठिकाणी वयोमर्यादा आहे. तुम्ही म्हणाल आम्हाला फॉर्म भरायचा आहे, आमचं काय शिक्षण असलं पाहिजे, बरोबर आहे ना? हा सगळ्यांच्या मनातला मुद्दा आहे, आमचं शिक्षण काय असावं. तर या ठिकाणी आता हे उद्योग निरीक्षक हे जर सोडलं तर PSI साठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी किंवा पदवीला समांतर असा जो कोर्स असेल तो पाहिजे, ग्रॅज्युएशन पाहिजे. BA, BSc, BCom किंवा इतर इंजिनिअरिंग मधल्या पदव्या 3 वर्षाची किमान ती पदवी तुमची झाली असली पाहिजे. ओके, सगळ्यात महत्वाचं आहे हे उद्योग निरीक्षकचं आपण सध्या बघायचं नाही. सगळ्यात महत्वाचं जे लास्ट इयरला विद्यार्थी आहेत ते पूर्व परीक्षेला पात्र असतील, सगळ्यात महत्वाचा मुद्दा. बरेच जण म्हणतात ना आम्ही IPR आहोत, आम्ही शेवटच्या वर्षात आहे, आम्हाला फॉर्म भरता येईल का? येस, भरता येईल. पण जेव्हा मुख्य परीक्षेसाठी तुम्हाला फॉर्म भरायचा आहे, तुम्ही प्री पास झाले समजा, मेन्सचा तुम्हाला फॉर्म भरायचा आहे, मेन्सचा फॉर्म भरण्याचा जो शेवटचा दिनांक आहे ना, शेवटची तारीख मेन्स, आता याच्यात माहिती आहे आपलं पूर्व झाली की मेन्स किती दिवस लागतील माहित नसतं, त्याच्यामुळे पूर्व क्रॅक करून घ्यायची. मेन्सला जी शेवटची तारीख आहे फॉर्म भरायची त्याच्या आधी तुमचा रिझल्ट आला पाहिजे थर्ड इयरचा, तो शेवटच्या वर्षाचा. डिग्री तुमची कंप्लीट असेल ना तर बस खतम, तुम्ही मेन्सला पात्र आहात त्या ठिकाणी. त्याच्यानंतर मराठी भाषेचं ज्ञान ते तर आपल्याला असणारच आहे. आता इथे सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे तुमच्यासाठी, PSI तुम्हाला बनायचा आहे, काय शारीरिक पात्रता असले पाहिजे, हे सगळ्यात महत्वाचं आहे. इथे तुम्ही जर बघितलं तर पुरुषांसाठी 165 सेंटीमीटर उंची कमीत कमी असावी, अनवाणी म्हणजे पायात बुट चप्पल न घालता, छाती न फुगवता 79 असावी, फुगवून 5 सेंटीमीटर फुगवता आली पाहिजे. महिलांसाठी किमान उंची जी आहे ती 157 सेंटीमीटर असावी.
महिलांसाठी, म्हणजे पुरुषांची 165, महिलांची 157 उंची PSI साठीची या ठिकाणी लक्षात घ्या. आणि मी आता असेच व्हिडिओ सगळ्या पदांचे बनवणार आहे. 2024 2025 साठी आपल्याला लिपिक टंकलेखकचे खूप साऱ्या जणांनी मला हे केलेलं आहे, STIचा आहे, प्रत्येकाचे वेगळे व्हिडिओज या ठिकाणी येतील आणि ते आपल्या rohidas chondhe patil GST inspector या युट्यूब चॅनलला तुम्हाला भेटतील. Abhyas katta ॲपवर तुम्हाला त्या ठिकाणी ते भेटतील. आता सगळ्यात महत्त्वाचं, निवड प्रक्रिया कशी होईल. आता तुम्ही जेव्हा फॉर्म भरतायत ना, ते फक्त तुम्हाला तात्पुरतं त्यांनी बाबा क्वालिफाय केलंय, पण नंतर त्याचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं. त्या डॉक्युमेंट्स जर तुमचे व्यवस्थित नसले तर तुम्ही घरी जातात. हा मुद्दा लक्षात ठेवा, सगळ्यात महत्त्वाचं. त्या ठिकाणी वेगवेगळे नियम आहे. पोलीस उपनिरीक्षक गट ब साठी सेवा प्रवेश नियम 1995 तो लागू होतो, तेवढं माहीत असावं. आता परीक्षेचे टप्पे कसे असतात? तुम्ही जेव्हा PSI परीक्षा देता आहात तेव्हा तुमचं एकतर तुम्हाला कंबाईन पूर्व परीक्षा द्यायची, ती तुमची 100 गुणांची असणार आहे. मुख्य परीक्षा तुमची 400 गुणांची असणार आहे. आता हे काय असणार आहे, 100 गुण नेमकं कोणता सिलेबस आहे, 400 मध्ये कोणता सिलेबस आहे ते मी पुढे सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. ज्यांना जे नवीन आहेत, ज्यांना जास्त माहिती नाही, त्यांनी शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघितला तर कुठे जाण्याची 17 ठिकाणी तुम्हाला काही विचारण्याची कोणाला अजिबात गरज नाही, तुम्हीच तज्ञ बनणार आहे. आणि ज्यांना हे आवडत असेल, शिकवलेलं कळत असेल, सांगितलेलं डोक्यात घुसत असेल, त्यांनी लाईक करा, शेअर करा, कारण की आपण सगळे वर्दी लवर आहे. माझ्या घरात 2-2 PSI, आता एक तर PSIची API झाली बायको, त्याच्यामुळे घरात असं पोलीसवाले असले ना दरारा असतो, भारी वाटतं, अभिमान वाटतो. त्याच्यामुळे मला वाटतं तुमच्यातले बरेच जण ती वर्दी, ते सगळं क्रेज आणि बरंच काही ओके, त्या ठिकाणी एक वेगळं समाधान असतं की जनतेचं आपण त्या ठिकाणी सेवा करतोय, राज्यासाठी काहीतरी करतोय. आणि मला वाटतं तुमच्यात बऱ्याच जणांमध्ये ते स्वप्न असणार आहे. आता इथे मुद्दा लय महत्वाचा आहे. आता इथे जे शारीरिक चाचणीचं हे किमान 70 गुण म्हटले का, आता इथे नवीन हे आलंय 60% गुण कमीत कमी असले पाहिजे. आणि मुलाखतीचे गुण आता याचे फिजिकलचे गुण जे आहे ते फायनल रिझल्टमध्ये धरले जाणार नाही. ते काय बदल झाले तेही मी पुढे सांगणार तुम्हाला, कारण सगळे अपडेटच घेऊन आलोय मी आज. तुम्ही बरेचसे व्हिडिओ युट्यूबला वगैरे बघतायत ना, जुने व्हिडिओज आहेत, काही जण ते गृहीत धरून त्याच्यानुसार काम करतायत गृहीत धरून, पण ते चुकीचं आहे. तुम्हाला लेटेस्ट मधला डाटा घ्या बघावा लागेल. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा जो आहे, लेखी परीक्षेतले गुण आणि मुलाखतीमधले गुण याच्या आधारे तुमचं फायनल सिलेक्शन होणार आहे. हा PSI फक्त क्वालिफाईंग, तुमचं फिजिकल क्वालिफाईंग त्या ठिकाणी आहे, त्याचे किती 60% गुण तुम्हाला कमीत कमी त्या ठिकाणी लागणार आहे. ते काय ते मी सांगतो. आता मेन्सला तुम्ही केव्हा जाणार? प्रीचं एक विशिष्ट असं कट ऑफ लागणार तुमचं, 100 पैकी काय असेल ते, त्या त्या कॅटेगरीचं वेगळं कट ऑफ लागणार. त्या कट ऑफपेक्षा जास्त मार्क्स तुम्हाला पडले तर तुम्ही मेन्सला क्वालिफाय होणार आहात. आणि तुम्हाला मेन्सला गेल्यावर पुन्हा नव्याने फॉर्म भरायचा, ऑनलाईन तुम्हाला पुन्हा फॉर्म भरायचा आहे, तुम्हाला आपलं प्रोफाईल अद्ययावत करायचं आहे, काही चेंजेस असतील तर, आणि तिथे पुन्हा फॉर्म भरायचा आहे, पुन्हा त्या ठिकाणची परीक्षा फीस भरायची आहे स्वतंत्रपणे. ते लक्षात घ्या. बऱ्याच जणांना वाटतं एकदा फ्रीला फॉर्म भरला की मग आमचं सगळं फायनल पर्यंत, तसं नाहीये. आणि तुम्हाला या ठिकाणी परीक्षा देताना काही डॉक्युमेंट्स अपलोड करायचे, ते डॉक्युमेंट्स तुम्हाला आतापासून तयार करून ठेवायचे, नवीन विद्यार्थ्यांसाठी बोलतोय.
बघा, पहिलं म्हणजे तुम्हाला खातं अद्ययावत करायचं. तुम्ही प्री परीक्षा जेव्हा द्यायला जाल ना तेव्हा तुम्हाला आपलं जे अकाउंट आहे MPSCचं, ज्यांचं अकाउंट नाही त्यांना अकाउंट तयार करायचं, ते अद्ययावत करायचं, ज्यांचं आधीच असेल ते तुम्हाला काही कागदपत्र अपलोड करून ठेवायचे आहेत. इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं आहे. बघा, या ठिकाणी तुम्हाला कागदपत्र अपलोड करायचे, सगळ्यात महत्वाचं तुम्हाला शुल्काचा भरणा आणि सगळ्यात इथे एक मुद्दा, केंद्राची निवड करावी लागते. तुम्ही जर तुमचं परीक्षा केंद्र निवडलं नाही तर तुम्हाला कुठेही त्या ठिकाणी टाकले जातं, हा एक मुद्दा लक्षात घ्या. त्याच्यानंतर इथे सगळ्यात महत्वाचं जे काही हे आहेत, पूर्व परीक्षेसाठी तुम्ही जेव्हा फॉर्म भरतायत तेव्हा तुम्ही दिव्यांग वगैरे असाल तर तेव्हा हे डॉक्युमेंट्स अपलोड नाही केले तरी या ठिकाणी चालतं. ते बघा, तुम्हाला सांगितलं कागदपत्र अपलोड करण्याची आवश्यकता नाही. सॉरी, कर्मचारी आरक्षणाचा दावा करणाऱ्या उमेदवाराव्यतिरिक्त, म्हणजे ज्यांनी दावा केलेला आहे खेळाडू, दिव्यांग, तुम्हाला करायचे अपलोड. इतर जे जनरल आहे त्यांना काही वेगळे डॉक्युमेंट्स अपलोड करण्याची गरज नाही, त्यांना काय अपलोड करायचं ते मी सांगतो. आता बघा, या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर विविध सामाजिक समांतर आरक्षणाचा दावा करणाऱ्या उमेदवारांची पात्रता आजमावल्यानंतर उमेदवार जाहिरातीनुसार पात्र ठरत असल्यास त्यांना काय काय डॉक्युमेंट्स अपलोड करावे लागतील, तुम्हाला हे डॉक्युमेंट्स तयार ठेवायचे. बघा, अर्जातला नावाचा पुरावा जो आहे, SSC 10वीचा तुमचं जे डॉक्युमेंट आहे ते तुम्हाला PDF स्वरूपात 50 ते 500 KBच्या आतमधलं ते अपलोड करायचंय. वयाचा पुरावा या ठिकाणी तो त्या 10वीच्या याच्यावर भेटतो तुम्हाला, ओके, तो तिथे चालून जातो. शैक्षणिक अर्हता, तुमचं पदवी पास झालेली आहे तुम्ही, त्या पदवीचं फायनल वर्षाचं तुमचं ते डॉक्युमेंट तुम्हाला सर्टिफिकेट अपलोड करायचंय. तुम्ही मागासवर्गीय असाल तर तुम्हाला त्याचं सर्टिफिकेट तुमचं जे असणार आहे, आर्थिकदृष्ट्या दुर्बल असाल ते सर्टिफिकेट. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं, अर्ज सादर करण्याच्या अंतिम दिनांकाला वैध असणारं नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र. आता SC ST ला याची गरज नसते हा, पण इतर जे वेगवेगळे आरक्षणाचे लाभ घेणारे विद्यार्थी आहेत, OBC असेल किंवा इतर असतील, NT वगैरे जे सगळे, त्यांना इथे नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र जोडावं लागेल. पुढे दिव्यांग असेल ते, माजी सैनिक, खेळाडू, अनाथ, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन या सगळ्यांना. त्याच्यानंतर अधिवास प्रमाणपत्र तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे, महिलांना सुद्धा अधिवास, नावात बदल झाला असेल, काही विवाहित महिला असेल त्यांचा पुरावा, मराठी भाषेचं ज्ञान असलं तर याचं तुम्हाला भेटून जातं, हे सोपं आहे. लहान कुटुंबाचं या दोघांचे फॉर्मॅट तुम्हाला भेटून जातात, गुगलवर कुठेही शोधा, ओके, MPSCच्या वेबसाईटला सुद्धा भेटतात. टंकलेखन वगैरे हे यांच्यासाठी, ते टायपिंग वगैरे आपलं PSI वाल्यांना नाही. पुढे जातोय मी. पुढचा मुद्दा तुमच्यासाठी जो आहे तो म्हणजे ऑनलाईन अर्ज करायचा आहे mpsconline.gov.in वर तुम्हाला PSIचा. त्याच्यानंतर त्या विहित मुदतीमध्ये अर्जही करायचा आणि तुम्हाला शुल्क सुद्धा भरायचे आहे, तरच तुमचा तो अर्ज क्वालिफाय होणार आहे. शुल्क किती असतं जनरल या ठिकाणी 400च्या आसपास, ओपनला इतरांना 300 जवळपास, मेन्सला जास्त शुल्क या ठिकाणी असतं, तेही माहीत असलं पाहिजे तुम्हाला. हे बदलत राहील, आपण एक जनरल सांगतोय, त्याचा रिफंड भेटत नाही. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला शुल्क भरता येतं, ऑफलाईन तुम्हाला चलन काढून SBIच्या शाखेमध्ये सुद्धा शुल्क भरता येतं, तेही माहीत असलं पाहिजे. आता बघा, पुढचा मुद्दा या ठिकाणी जो आहे की जागा कशा निघतात. एक जनरल तुम्हाला या ठिकाणी जागा ज्या मागच्या जाहिरातीमधल्या आपण बघतोय एक त्या 374 जागा होत्या. त्यामुळे तुमचं समांतर आणि सामाजिक आरक्षण असतं, म्हणजे सर्वसाधारण महिला, खेळाडू, दिव्यांग, अनाथ या असं आरक्षण, उभा आडवा अनुसूचित जाती जमाती, विजा अ, भज ब, भज क, भज ड, इमा ओ, विमा प्र, आर्थिक दुर्बल घटक, राखीव पद. आता तुमचं सामाजिक आणि आर्थिक हे SEBCचं आरक्षण जे भेटलेलं आहे मराठा आरक्षण, त्याच्या जागा या ठिकाणी आणखी ऍड होतील. तर अशा पद्धतीने हे सगळे पदं त्या ठिकाणी दिलेले असतात आणि त्यानुसार ती भरती होत असते. आता एक अत्यंत महत्वाचा मुद्दा या ठिकाणी आत्ताची न्यूज आहे 2024च्या ऑगस्टमधली की फिजिकलच्या निकषामध्ये काही बदल झाले. फिजिकल कसं असतं, आता नवं फिजिकल कसं असणार या ठिकाणी काही तृतीयपंथीय महिला आणि तृतीयपंथी यांच्यासाठी आणि महिलांचे निकष विशेषतः बदलवले. सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे तुम्हाला क्वालिफाईंगला फक्त आता 60 गुण आवश्यक असणार आहे. 60 प्लस असेल सगळे मुलाखतीला पात्र, ते याचे गुण काही तुमचे कुठे धरल्या जाणार नाही, ग्राह्य फक्त क्वालिफाईंगसाठी आहे. लांब उडी या ठिकाणी जे आहे या यांची महिला तृतीयपंथी आणि महिला तृतीयपंथी या तिघांची लांब उडी जी आहे ती 30 गुणांसाठीची, तो एक या ठिकाणी चेंज झालेला आहे. याचे डिटेल याचा एक वेगळा व्हिडिओ मी टाकलेला आहे, त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. पुढे अजून आपल्याला बघायचं तोपर्यंत एक काही 10-20 सेकंदामध्ये Abhyas Katta ॲपबद्दल सांगतो. ज्यांना 2024 मध्ये किंवा 25 मध्ये तयारी करायची, आता सध्या 2024 ची बॅच चालू आहे, पुढे 25 40 25 ची चालू राहील. Abhyas Katta ॲप डाउनलोड करून घ्या, त्या ठिकाणी PDF सुद्धा तुम्हाला भेटेल स्टडी मटेरियलमध्ये किंवा एक्झाम अपडेट्समध्ये. ही PDF तुम्हाला पूर्ण जाऊन तिथे वाचता येईल आणि या बॅचेसला जॉईन होता येईल. या आपल्या लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅचेस आहेत, यामध्ये आपण टेस्ट पेपर सुद्धा देत असतो, नोट्स देत असतो, सगळ्या गोष्टी तुम्हाला भेटतील. Abhyas Katta ॲप आहे, प्ले स्टोअरला जा किंवा युट्यूब व्हिडिओच्या खाली सुद्धा तुम्हाला लिंक भेटेल. आता बघा, पुरुष उमेदवार आणि तृतीयपंथी पुरुषांसाठी फिजिकल कसं असतं, एक जनरल सांगतोय मी, मधलं तुम्हाला जास्त नाही बोलत, हे तुम्हाला याच्या PDF मध्ये तुम्हाला वाचून घेता येईल, आधीचा एक व्हिडिओ आहे. बघा, 800 मीटर धावणे असते या ठिकाणी पुरुषांना आणि तृतीयपंथी पुरुषांना 50 गुणांसाठी असते आणि 800 मीटर जे आहे हे 2.30 2.5 मिनिटं किंवा त्याच्यापेक्षा कमी वेळेत आले तर 50 पैकी 50 गुण भेटतात. दुसरं पुलअप्स असतात, या ठिकाणी पुलअप जे आहे 8 पुलअप्स तुम्हाला काढायचे आहेत, 2.5 गुणाला एक पुलअप्स तुम्हाला या ठिकाणी असणार आहे, 15 गुण. त्यानंतर गोळा फेकला आहे, 7.260 किलोचा गोळा त्या ठिकाणी असणार आहे, 15 गुण, 7.5 मीटरपेक्षा जास्त फेकला तर आउट ऑफ गुण भेटणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला एक फॉलला त्या ठिकाणी चान्स असणार आहे, एकदा चूक झाली मान्य होणार आहे. पुढे लांब उडी जी आहे 4.5 मीटर किंवा जास्त जर लांब उडी गेली तर 15 गुण भेटणार आहे. लांब उडी 15 गुणांसाठी या ठिकाणी असणार आहे. म्हणजे पुरुष आणि तृतीयपंथी पुरुष यांच्यासाठी हे इव्हेंट आहे. कळतंय काय काय? लांब उडी आहे, गोळाफेक आहे, पुलअप्स आहे आणि धावणे आहे, 4 इव्हेंट या ठिकाणी आहेत. पुढचा आता जे हे आहे महिला, तृतीयपंथी महिला आणि तृतीयपंथी यांच्यासाठी काय, यांच्यासाठी काय आहे ग्राउंड, तर यांच्यासाठी धावणे 400 मीटर 50 गुणांसाठी, जे की 1.15 मिनिटामध्ये तुम्हाला 400 मीटर धावायचे आउट ऑफ घ्यायचे असतील तर. लांब उडी आहे आणि आता आउट ऑफची गरज नाहीये तुम्हाला राहिली.
PSIचं फिजिकल सोपं झालंय असं मी म्हणेल. आता लांब उडी जी आहे ती तुम्हाला 3.70 मीटर मारली, जास्त केली तर 30 गुण तुम्हाला भेटणार आहे. तिथे सुद्धा एका फॉलला परवानगी आहे. दुसरा गोळाफेक 4 किलोचा गोळा असणार आहे, 6 मीटरपेक्षा जास्त गेला आउट ऑफ गुण भेटणार आहे 20. म्हणजे बघा गोळाफेक 20 गुणांना आहे, लांब उडी 30 गुणांना आहे आणि धावणं 50 गुणांना आहे. 3 इव्हेंट या ठिकाणी आहेत, हे लक्षात ठेवा. आता पुढचा मुद्दा येतो की आमचा सिलेबस काय आहे, आम्हाला पूर्वपरीक्षा द्यायची आहे, मेन्स द्यायची आहे, सिलेबस काय आहे. सगळ्यात महत्वाचं हा जो बदललेला सिलेबस आहे आता मागच्या काही वर्षापासून, सगळ्यात महत्वाचं इथे प्री 100 गुणांना आहे, मेन्स 400 गुणांना आहे, 2 पेपर या ठिकाणी असणार आहे. PSI ला तुम्हाला शारीरिक चाचणी आणि मुलाखत सुद्धा असणार आहे. शारीरिक चाचणी 100 गुणांची असणार आहे, मुलाखत 40 गुणांची असणार आहे. ओके, आता या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर प्रीला 100 प्रश्न 100 गुण पदवी लेवलचा सिलेबस असणार. मराठी आणि इंग्रजीमध्ये पेपर असेल, 1 तासाचा पेपर असेल, 4 ऑप्शन तुमच्या समोर असतील. ओके, या ठिकाणी आणि 1/4 निगेटिव्ह मार्किंग राहील. सगळ्यात महत्वाचं, 4 प्रश्न चुकले 1 गुण तुमचा वजा होणार आहे. ओके, एकापेक्षा 2 याला गोल केलं तरी तुमचा गुण वजा होणार आहे. अपूर्णांकात पॉईंटमध्ये सुद्धा या ठिकाणी निकाल लागलेले आहेत. ओके, 49.25 असे निकाल लागलेले आहेत, त्याच्यामुळे पॉईंटला सुद्धा महत्व आहे. बरं, काय आहे सिलेबस? हा जो 100 प्रश्न येणार आहे, 100 प्रश्नांमध्ये काय असणार आहे? तुमचा इतिहास असणार आहे भारताचा आणि महाराष्ट्राचा, भूगोल असणार आहे महाराष्ट्राचा, जगाचा, जगाचा जास्त नाहीये पण आहे महाराष्ट्राचा, भारताचा आणि जगाचा तिन्ही आहे. मुख्यत्वे महाराष्ट्र फोकस होतो आणि भारत फोकस होतो. अर्थशास्त्र, भारतीय अर्थव्यवस्था आणि शासकीय अर्थव्यवस्था हे सगळं आहे, त्याच्यावर मी स्वतंत्र लेक्चर घेणारच आहे. चालू घडामोडी, राज्यशास्त्र, सामान्य विज्ञान, त्याच्यामध्ये सगळंच आहे. इथे सगळ्यात विद्यार्थ्यांना परेशान करणारा घटक सामान्य विज्ञान आहे. अंकगणित, बुद्धिमत्ता जवळपास 15 15 15 15 असे गुण या ठिकाणी असतात. 12 ते 15 प्रश्न किंवा गुण या ठिकाणी एका एका विषयाला असतात. आता मेन्स काय आहे? PSI मेन्सला तुम्ही गेलात, काय सिलेबस असतो आताच माहित पाहिजे. तुम्ही म्हणाल नाही नाही प्री पास झाली की मग मी बघेल, हे अजिबात नाही चालणार. ज्याला पोस्ट काढायची ना त्याने आतापासूनच हे करायचं, माहिती तरी करून घ्यायची. 300 गुणांसाठी या ठिकाणी मुख्यचा पेपर आहे, 150 प्रश्न आहे, 300 गुण आहेत, वस्तुनिष्ठ आहे, 1.5 तासाचा पेपर आहे. पेपरचं नाव विधी, प्रमुख कायदे आणि इतर कायदे असं पेपरचं नाव आहे. 201 संकेतांक असतो, मराठी आणि इंग्रजीमध्ये प्रत्येक प्रश्न असतो. म्हणजे काही जण इंग्लिशमध्ये अभ्यास करत असेल तर त्यांना काही प्रॉब्लेम नाही. आता याच्यामध्ये एक असतात मेजर ऍक्ट्स, ज्याला प्रमुख कायदे म्हणतो आम्ही, जे की 15 क्वेश्चन असतात 30 गुणांसाठी. सॉरी, मेजर ऍक्ट्स जे आहे त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं भारतीय राज्यघटनेवर आहे ना 15 प्रश्न आहे 30 गुणांसाठी. बघा बरं, हे फार महत्वाचं आहे. 15 प्रश्न तुम्हाला या ठिकाणी राज्यघटनेवरच आहे. दुसरं इंडियन पिनल ऍक्ट कोड जो आहे 1860, आता याची नावं आपण बघितले, काही कायद्यांची नावं बदललेली आहेत, त्याच्यानुसार त्याचे आता सेक्शन्स बदलतील. इथे थोडंसं, इथे आता हे ना मधल्या तरतुदी त्याच असणार आहे, सेक्शन्समध्ये थोडे बदल होणार, तो एक मुद्दा लक्षात घ्या, कारण कायद्यांची नावं बदलले, कलम बदललेले आहे, त्याच्यामुळे इथे थोडे बदल होत जातील. पण हा जो जुना ऍक्ट होता IPC, त्याचे आता नवीन इंडियन पिनल कोड, आता न्यायसंहिता वगैरे त्याला शब्द आले, ते नवीन आता कायद्यांचे तुम्हाला या ठिकाणी ऍड होतील, ते थोडे बदल होतील, ते अजून अपडेट येईल तसं मी सांगेल. पण हे कायदे कोणकोणते, CRPC कायदा 1973चा तो असणारच आहे तुम्हाला. एव्हिडन्स ऍक्ट असणारच आहे 1872चा आणि मायनर ऍक्ट तर असणारच आहे. 40 प्रश्न मायनर ऍक्टवर आहेत, 80 गुणांसाठी. मग त्यामध्ये महाराष्ट्र पोलीस ऍक्ट असेल 1951चा, प्रोहिबिशन ऍक्ट 1949चा, प्रिव्हेन्शन ऑफ गॅम्बलिंग ऍक्ट 1887चा, सिव्हिल राईट ऍक्ट 1955चा, आर्म्स ऍक्ट आहे 1959, मोटर व्हेकल ऍक्ट 1988चा आहे, रूल्स आहेत ते 1989चे, मेंटल हेल्थ ऍक्ट आहे 1987चा, RP act ज्याला आपण म्हणतो, ज्या निवडणुका होतात ते 1951चा ऍक्ट आहे. त्याच्यानंतर juvenile justice, corruption, anti corruption संदर्भातला प्रिव्हेन्शन ऑफ करप्शन आहे, ॲट्रॉसिटी आपण ज्याला म्हणतो तो ऍक्ट या ठिकाणी तुम्हाला अभ्यासायचा आहे. NDPS act आहे, त्याच्यानंतर ड्रग डेंजरस ऍक्टिव्हिटीज संदर्भातला, ड्रग संदर्भातला ऍक्ट आहे, ऑर्गनाइज क्राईम संदर्भातला मोक्का आपण ज्याला म्हणतो तो आहे, त्याच्यानंतर फायनान्शियल संदर्भातले ऍक्ट आहे, टेक्नॉलॉजी IT act आहे, सायबर ऍक्ट आपण ज्याला म्हणतोय, चाइल्ड संदर्भातलं सेक्शुअल ऑफेन्स ऍक्ट आहे आणि इतर जो आपण PCPNDT act म्हणतो, जे काही गर्भपात वगैरे होतात, हे सगळे कायदे तुम्हाला या ठिकाणी आहेत. पुढे क्राईम इन्व्हेस्टिगेशनवर तुम्हाला 10 प्रश्न येतात, त्या संदर्भातले बरेच गोष्टी आहे, पंचनामा, अरेस्ट पंचनामा कसा असतो, काय असतो, ते सगळं या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे. Okay, scientific aids to crime investigation, त्यावर तुम्हाला काही प्रश्न येतील, फॉरेन्सिक सायन्सवर काही येतील, फॉरेन्सिक मेडिसिन्सवर काही येतील, ह्युमन राईट्सवर काही प्रश्न या ठिकाणी येणार आहे. तर बघा, अशा पद्धतीने तुम्हाला हे सगळे ह्युमन राईट्सवर तुम्हाला 5 प्रश्न या ठिकाणी सांगितलेले, त्याचे जे कमिशन्स आहेत ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी करायचे आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने abhyas katta application आहे, इथे तुम्हाला प्री मेन्सची सगळी तयारी करून आपण घेतो आहे. आणि आता याच्या पुढे मी STI, ASO, लिपिक टंकलेखक या सगळ्यांची तयारी तुमची करून घेणार आहे. तुम्हाला हे लेक्चर कसं वाटलं, तुम्हाला ही माहिती आवडली का? आवडली असेल तर नक्की मला सांगा. आपले लाईव्ह सेशन abhyas katta ॲपवर चालू असतात, काही थोडीफार युट्यूबला होतात, तेही बघत चला. आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या, तुमचे सगळ्यांचं वर्दीचं स्वप्न पूर्ण हो, बस एवढीच एक इच्छा आहे. थांबतो, धन्यवाद.